Hello friends, welcome to my channel. तर रामेश्वरम मंदिर, त्यानंतर धनुषकोडी, कोठंडारामर टेम्पल हा असा प्रवास करून आम्ही निघालो होतो आमच्या पुढच्या प्रवासाला, म्हणजेच कन्याकुमारीला. तर दिवसभर असा आमचा प्रवास झाला आणि त्यानंतर संध्याकाळी 10, 10:30 वाजले आणि भूक खूप लागलेली होती आणि 4-5 दिवस कंटिन्यू इडली डोसा खाऊन आम्ही झालो होतो बोर. त्यामुळे मग आम्ही किराणा घेतला आणि गॅस वगैरे सगळं आम्ही घेतलेलंच होतं. त्यामुळे मग आम्हाला खूप सोपी गेलं आणि आम्ही खिचडी बेसन असा बेत ठरवला आणि पोळ्या ह्या आम्ही विकत घेतल्या आणि छान असं आमचं जेवण झालं. आणि त्यानंतर मग आम्ही कन्याकुमारी इथेच जवळपास रूम बघितली आणि ही अशी होती रूम. आणि हा तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.